नमस्कार, आज आपण शेंगदाण्याचं तेल काढत आहे. बघा, लाकडी घाण्याचे शुद्ध शेंगदाणा तेल. आता आपण घाणा सुरू करणार आहे. आजची तारीख आहे 23 फेब्रुवारी 2025. आजचे ताजे फ्रेश लाकडी घाण्याचे शुद्ध तेल. इकडचाही घाणा सुरू करत आहे आता आपण. शेंगदाणे छानपैकी बारीक झालेले आहे. इकडची जी मशीन आहे यामध्ये आपण आता सूर्यफूल काढणार आहे. आपण अख्खं सूर्यफूल नाही टाकत, आपण त्याची डाळ तयार करून घेतो आणि त्याच्यानंतर तेल काढतो, सूर्यफुलाचं तेल. आता हा पण आपण घाणा सुरू करणार आहेत. लाकडी घाण्याचे शुद्ध सूर्यफूल तेल. आज संपूर्ण दिवसभर घाणा चालू राहील. गिरायकाला जे तेल लागलं ते त्यांच्या डोळ्यासमोर तेल काढून मिळेल. लाईव्ह प्रोडक्शन सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत चालू राहील. शेंगदाणा छान बारीक झालेला आहे आणि तेलही यायला सुरुवात झालेली आहे. चला आपण तेल बघूया. लाकडी घाण्याचे शुद्ध शेंगदाणा तेल. सुरुवातीला कलर असा येतो, नंतर हळूहळू पिवळा येत चालतो. इकडची मशीन बघूया. यामध्ये आपण सूर्यफूल टाकलं होतं, सूर्यफूलही बारीक झालेलं आहे. चला आपण आता सूर्यफुलाचं तेल बघूया. लाकडी घाण्याचे शुद्ध सूर्यफूल तेल. इकडच्या घाण्यामध्ये शेंगदाणा तेल चालू आहे.